सत्यानाश होता इलेक्ट्रिक वाल्याचा. दिवसातून 17 वेळा लाईन जाते आणि हा लाईनमॅन उजेड पाड्या महिना संपल्या बरोबर बिल भर, नाहीतर कापतो म्हणते तुझी लाईन. आणि कालपासून याला सांगून ठेवलं का माझ्या घरच्या लाईनीमध्ये काय फॉल्ट आहे तर पाहून दे, तर अजून याचा पत्ता नाही. आता का करू? हा, याला फोनच करते.
डाव्या हातान साडीवर करा, डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातात सामान.
किती बदमाश माणूस म्हणावा याले. हॅलो,
हॅलो,
कोण उजेड पड्या का?
हो हो, उजेड पाड्या बोलतो.
कोठे आहेस तू? कोठे आहेस तू?
खंब्यावर चढलो, तुझा कार्बन घास होता.
अरे नालायका, चांगला बोल ना. माझ्या कार्बन म्हणजे?
म्हणजे तुझ्या घरच्या लाईनच्या वायरचा म्हणालो.
ठीक आहे ठीक आहे, तू लवकर घरी ये. लाईन कितीही काट कसर करून वापरा, पण याचं बिल काय कमी व्हायचं नावच घेत नाही, उलट वाढतच जाते वाढतच जाते. आणि पंखे पंखे तर असे फिरतात जागचा मच्छर हालत नाही, हवा लागली तर दूरच राहील. कुठे गेला हा? आता येऊ दे येऊ दे, याची चांगली वरातच काढते.
पडला उजेड पडला बाई, उजेड पडला पडला उजेड पडला पडला उजेड पडला.
मोठा उजेड पाड्या असता तू, दिसला का उजेड?
खूप तावात दिसत आहेस बाई. काहून रात्री झोप नाही झाली का?
कशी होईल झोप, कशी होईल झोप सांग ना. रात्रभर मच्छराने मला तिळू तिळू खाल्लं, मग कशी होईल माझी झोप?
म्हणून थोडी बारीक दिसत आहेस. साले आजकाल मच्छरही स्मार्ट झाली आहेत, भेटला चान्स का सोडतच नाही. देवा, एक तरी वेळा मला मच्छराच्या जन्मी घाल रे बाबा. मग मी कोठी कोठी बायाले चावतो, तूच पाहिजे.
ए, कायचा विचार करत आहेस? आधी लाईनीचं पाय.
बाई, लाईन तर मी दुरुस्त केलं, मला वाटते तुझ्या बोर्डातच फॉल्ट आहे.
अरे नालायका, चांगला बोल ना. माझ्या बोर्डात म्हणजे?
बाई गैरसमज करून घेऊ नको. आधी मला एक सांग, हा घर कोणाचा?
कोणाचा म्हणजे? माझा.
मग या घरात लागलेल्या बटनाचा बोर्ड कोणाचा?
माझा.
तेच तर म्हणत आहो, तुझ्या बोर्डातच फॉल्ट आहे. तो तुझा बोर्ड वायरमॅनच्या हातात तपासून घे, तो माझा काम नाही. मी चाललो दुसरीकडे लाईन दुरुस्त करायला.
असं काय करता उजेड पाडे साहेब? आता वेळेवरच बरं कोणाला बोलव मी? आता तुम्हीच बघा ना माझ्या लाईन मधला फॉल्ट. प्लीज.
कोणती बाई अशी लाडानं येऊन बोलली तर माझा व्होल्टेज वाढून फ्यूज उडून जातो. आता फुल पॉवर मध्ये चाल चाल बाई चाल, तू अंदर चाल, मी तुझा बोर्ड खोलतो, तू अंदर चाल. ये ये.
चला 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 चला.
बाई तो पेचकस दे, पेचकस.
काय पेचकस? आता हा कुठं आहे? हा हा घ्या. ओ हे काय करताय? माझ्या हाताला कशाला पकडता?
तुझा हात हो का अंधाराचा बरोबर दिसत नाही का नाही? बरं बाई, त्या थैलीतला पेंचीस दे बरं, पेंचीस.
काय? पेंचीस पेंचीस, हा घ्या पेंचीस. ओ हे काय करताय? माझ्या गालाला कशाला पकडता?
तुझे गाल हो का? तरी मी विचार केलो माझा पेंचीस एवढा नरम कसा झाला. अंधार असल्या नेमकी वस्तू हातात लागत नाही बाई. बाई तू काय म्हण, तुझी बटनच खराब झाली आहे.
काय काय?
ते बटन दे, बटन.
आता हे बटन कुठे शोधू? सापडते नाही. हे बघा मला काय दिसत नाही, तुम्हीच बघा कुठे आहे ते.
ठीक आहे ठीक आहे, मी पाहतो.
मेल्या माकडा, अरे घुबडा, अंधाराचा फायदा घेऊन येते तिथे चान्स मारते. थांब आता तुझी चांगली वरातच काढतो.
नको नको,
करशील करशील काय आता?
नको मारू. मेलो रे बाप, मेलो रे बाप.
का पाहिजे? पेचकस पाहिजे, पेचकस, पेंचीस पाहिजे. बटन खराब झाले.
नको.
करशील का असं?
अहो ते का हो, थोडासा हात टच झाला तर एवढा मारा लागते का फुट्यापर्यंत?
का होते? थोडासा टच. थांब थांब आता तुझी पोलिसांमध्ये तक्रार करून विनयभंगाची केसच टोकते. बस बोंबलत. हा
थांब बाई थांब, पोलीस स्टेशनले फोन नको करू, माझी नोकरी जाईल. बाई या हाताले सवयच खराब आहे, नको त्याचा कनेक्शन जोडून पाहते भडवा. या हाताचा मी कायमचा बंदोबस्त करतो. तू म्हणशील ना बाई, या हाताला येथून तोडून फेकून देतो, पण पोलीस स्टेशन मध्ये फोन नको करू, माझी नोकरी जाईल.
ते मला काय सांगू नको,
नको अशी नको करू. तुले मारायचा आहे ना, मार मार. आओ तू मारणं सुरू कर, तू पाठीवर मार पण पोटावर नको मारू.
ते मला काय सांगू नको.
अहो बायको असूनही विदुराचा जीवन जगणाऱ्या या पीडित माणसाला माफ कर बाई.
मी तुला अजिबात माफ करणार नाही, माफ करणार नाही म्हणजे नाही.
वाटल्यास मी तुझ्या पाया पडतो. नको करू.
अबा उजेड पाडे, बाईच्या पायाचा उजेड पाडाचा विचार आहे का? कसा कावा
बरं झालं तुकाराम तू आलास ते. अरे हा उजेड पाड्या, तुला सांगते पाय, आता माझ्या घरची लाईन गेली आहे, तर मी म्हटले याला की माझ्या घरच्या लाईनीमध्ये काय फॉल्ट आहे तर पाहून दे.
असा
हा का म्हणते, बाई तुझ्यावर कार्बन चढलाय. हा ते झालं. मग दुसरं का म्हणते, बाई तुझ्या बोर्डातच फॉल्ट आहे. बोर्ड दुरुस्त करायच्या नावाखाली हा मला घरात घेऊन गेला आणि अंधाराचा फायदा घेऊन येते त्याची चान्स मारत होता. आता ना आता याची पोलिसांमध्ये तक्रार करून चांगली शेकूनच देत होती. हा
थांब थांब, बाईची जात आहेस, असे शेकवा शेकवीचे धंदे नको करत जाऊ. आता जो तुझ्या पाया पडून माफी मागत आहे ना, जाऊ दे ना, माफ करून टाक ना. आणि उठ बे तू, तू असे इच्छक धंदे करतेस काय? जेती जमीन आहे तेती कनेक्शन जोडून पाहतेस तू.
नाही रे भाऊ, इमानदारीनं मी हिची लाईन दुरुस्त करत होतो का?
हो, तरी लाईन आलीच नाही हो ना. येईलच कशी, खंब्याचा कार्बन का आलास आणि घरचा मेन पाडून ठेवला.
पाय पाय हा किती बदमाश माणूस म्हणा. आता ना उजेड पाड्या, आता तुझा फाडूनच का तुम्ही. हा
थांब थांब थांब, अशी फाडाफाडीचे धंदे नको करू. मान्य आहे आज तू त्याची फाडशील, पण उद्या तू याच्या तावडी सापडल्यावर उद्या तुझी याला फाडलं तर कोणी पाहिजे आता चुप बे.
नाही का?
नाही का वाल्या, तुला तुझी लाईन पाहिजे ना, आत्ता आणून देतो. मेनपाडे साहेब, अजून हसतेस का बे? काय शरम आहे थोडीशी?
उजेड पाड्या आता वाचलास, पण यानंतर असे धंदे केलास ना तर गेला समज बाराच्या बात. हा
जाऊ दे ना, तसे आपण एकच धंदेवाले, सरकारी नोकरीवाले न का?
म्हणजे तू ना हा
मंदाबाई जा बरं, तुझी लाईन आली का पाय बरं.
जाते. तू थांब, येतेस येतेस थांबतो, आत्ता येते मी.
कुवारीच आहे.
हो, म्हणून तू येते तोंड खुपसत आहे. काय शरम आहे थोडीशी?
पण भाऊ, मी मेन पाडून ठेवलो, तुले कसा कसा माहित झाला का?
कसा कसा माहीत झाला का? गावातल्या जाणाऱ्या येणाऱ्या पोरी बारीक असा कातावल्यासारखा पाहतेस तू. मग अशा वेळेस अशा कुवाऱ्या पोरीच्या घरी शिराचा जान सोडशील का नाही ना? सप्पा तुझे नखरे मी बाहेरून पाहतच होतो. अबे पण तू अशी इच्छक धंदे करतेस काय? हा, ते विजयाची बहीण तुझ्या नावानं बोंबलत होती. गावातल्या पोरं, गावातले लोक तुले उजेड पाड्या सांड म्हणते. चांगला तुझा लग्न झालाय ना, लग्न झालाय ना, तर आपल्या घरी उजेड पाड ना तू.
सप्पाच बरोबर आहे भाऊ, पण डीपीच काम करत नाही,
डीपी काम करत नाही,
डबल लोडनं जरून जाते.
डबल लोड मी नाही समजलो.
माझ्या बायकोले दोन दोन नवरे आहे, 9 महिने त्याच्या जवळ राहते, 3 महिने मी सांभाळतो.
का दोन दोन?
बाप रे, एवढी बेबिचारी आहे तुमची बायको. दोन दोन. हा एक म्हणजे तुम्ही आणि हा दुसरा कोण?
सरकार
सरकारी नोकरी करते.
हो सा.
वर्षातील तिच्या नोकरीचे दिवस म्हणजे 9 महिने. 9 महिने तिकडं राहते आणि सुट्ट्याचे दिवस म्हणजे 3 महिने. 3 महिने माझ्याकडे राहते. बाकीच्या वेळेस माझी काकत होत असन माझा मला माहीत भाऊ. म्हणून म्हणतो कुवारीचा आहे.
हो कुवारीच आहे म्हणून तू लोट कमी करासाठी इकडे तोंड खुपसत आहेस नाही का?
तुझा बरा आहे भाऊ, तू आहेस रोजगार सेवक, इकडं तिकडे हिंडून काम आणतेस, नवरा बायकोला कामावर लावतेस आणि साजऱ्या साजऱ्या विधवा बायका पाण्यावर ठेवतेस.
हो हो. हे का बोलतेस तू?
का का बोलते म्हणतेस का? आणि तू झाडाच्या सावली खाली बसून त्या बायासोबत मस्त आपला गुलुगुलू गुलुगुलू गोष्टी करत बसतेस. तुझा दिवस कसा जाते पताही लागत नाही. आणि माझा दिवस खांब्यावर प्रेम करण्यात आणि रात्र उशी फाडण्यात जाते भाऊ.
खरंच यार, बायको असूनही विदुराचं जीवन जगत आहेस तू. मला नाही वाटत तुझा येल मांडवावर जाईल म्हणून.
काय विचारूच नको भाऊ. माय माय मले राव राव विचारते, बापू ना तू कधी देतेस का? मले वाटते माय माय नातवाचा तोंड न पाहताच मरते. आणि ते अतृप्त मेली तर भूत बनून त्या त्या घराच्या आड्यावर बसून राहील आणि नातू नातू म्हणून मले सतावत राहील. साले आजकाल सगळे काम ऑनलाईन होतात, याची सोय झाली असती ना डाउनलोड करून दरवर्षी मा मायले एक एक नातू दिलो असतो, पण तशी सोय नाही आहे.
अहो आईची एवढीच काळजी आहे तर बायकोला 2-3 महिन्याची सुट्टी घ्यायला लावा आणि देऊन टाका एक नातू. डिलिव्हरी करायला मी आहेच.
हो तसाच काहीतरी करून पाहा लागेल.
नाही नाही, तू तुझे काम ऑनलाईन कर नाही तर ऑफलाईन कर, पण परत या बायक करंट लावली याचा नाही सांगत होतो.
भाऊ एका वेळेस माझा अकाउंट बंद नको करू का? फिक्स डिपॉझिट नाही म्हणून का होते का? कमीत कमी सेव्हिंग अकाउंटच राहू दे.
पाय तुझे सेव्हिंग अकाउंट गावभर चालव, पण इकडं नाही सांगत आहोत तुला. नाही तर सध्या माझा बोडी खरेदी करण्याचं काम सुरूच आहे. एखादा गड्डा पाहतून देतो दाबून, मग आतल्या चालू तो तुझा इंटरनेट.
ठीक आहे, जातो भाऊ, येतो बाई. बोलावतो तुझी लाईन गेल्यावर.
थांबा उजेड पाडे, आज तुला सोडलं पण आजच्या या पराक्रमाची शिक्षा म्हणून माझं 2 महिन्याचं इलेक्ट्रिक बिल भरावं लागणार आहे का मंजूर?
अजिबात नाही भरत, अजिबात नाही भरत.
नाही? थांब, आता पोलिसांमध्ये फोनच लावतो.
थांब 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 थांब, भरतो भरतो भरतो. साला खाया पिया कुछ नाही, गिलास तोडा बाराना. येतो बाई, येतो भाऊ.
का असं असं कुवारी कमी बदमाश आहे आणि तूही मस्त हिकमती आहेस ना. आता बिल भरा भेटलाच आहे, मस्त 2 महिने मी काय फिरव. हो पण मी का म्हणतो, मला चहाची तलप आली, जा ना एक कप चहा मांड.
बाप्पा, माझा नवरा असल्यावर ऑर्डर देत आहेस ना, मी का तुझी बायको हो का?
पाय तुझी बायको व्हायची तयारी असेल ना, सध्या मी घोड्यावर बसूनच आहो, संगच वरात मंदीच्या दारात.
वानपा घोड्यावर बसणाऱ्याच फुकटेच नाहीस, एक कप चहासाठी घरोघरी फिरत राहतेस,
म्हणजे त्या उजेड पाण्यासारखी समजून राहिलीस का मला तू? रोजगार सेवक आहो, रोजगार सेवक असा सरकार दरबारी जातो, कामं खेचून आणतो, लोकांना कामं देतो. मग मामूली समजतेस का तू?
तरी बायकांच्या शिव्या खातोस.
कोणती बायो शिवाजी, कोणती बायो नाव सांग फक्त तिचा.
ते ते गोदाजी शिव्या देत होती, म्हणत होती जवान जवान विधवा बायाने मस्त कामावर ठेवते म्हणे, याला चांगला हातबोट लावायला भेटते ना म्हणे.
का म्हणे?
मग ते गोदाजी ते विधवा आहे, तिला काम नाही ठेवलास कामावर?
हो आता ते गोदाजी किती बुडगी आहे माहित आहे ना? मातीचा टोपला उचलता उचलता पटना पल्लीने मेली तर कोणावर येईल सांग ना.
पाणी आणण्यासाठी ठेवता नाहीत का? पाणी आणण्यासाठी जवान विधवा बायाला ठेवतेस म्हणून पक्का बदनाम आहेस तू.
हो आता बऱ्याच बुडग्या बाया गावातल्या विधवाच आहे, सगळ्या बुडग्या एकत्र जमवतो, त्याला पाण्यावर ठेवतो, चिखल करतो, रवना करतो. ते ती सांगून राहिलीस तर तू पाय काही आरोप करायचा नाही, इज्जतदार रोजगार सेवक मी.
तुझी इज्जत माझ्या काय कामाची, मला का आपल्या कामावर घेणार आहेस?
पाय तुझी जर तयारी असेल ना, आत्ता तुझा मस्टरवर नाव चढवतो. निस्ती हजेरी लावापुरती कामावर असेल पकली तुझी रोजी.
माझ्यासारख्या अशा कुवाऱ्या बऱ्याच असतील ना तुझ्या मस्टरवर.
अशा बऱ्याच आहे, लाईनच लागली आहे, पण मुले त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे ना, मले फक्त तुझ्यात इंटरेस्ट आहे. सांग चढवू का तुझं नाव? पण तुले माझ्याशी लग्न करा लागल.
काय लग्न?
हो मग
सध्या तरी माझा लग्नाचा विचार नाही.
पाय विचार कर, आशा वर्कर आहेस, एवढी वय झाली आहे, गावात बाळणबायाची नोंद करतेस, गरोदर बायाची नोंद करतेस, ह्या नोंदी करता करता एक दिवस बिना नवऱ्यानं गरोदर म्हणून तुझी नोंद होऊन मग बज्जो बोंबलत तू.
झाली तर होऊ दे, तू आहेस ना सांभाळायला.
चांगला काम आहे ना, चांगला काम आहे. म्हणजे खाणारा खाऊन जाईल आणि ताटी उघडणाऱ्याचं नाव होईल. असा धंदा नाही जमून.
मग कसा जमते तर?
कसं जमते? ए आशा वर्कर बाई, या वर्करच्या तुझ्याकडून आशा आहे की तू माझ्याशी लग्न करावं. पाय बाबा जमत असेल तर आता मी माझ्या बापाला तुझ्या मायाकडे पाठवतो.
काय शर्म आहे का नाही? हा? आता तुझ्या बापाचा माझ्या मायकडे कोणता का?
उलट्या डोक्याची बाई आहेस तू. मले सांग, तुले बाप नाही, मले माय नाही, मग आपली सोयरकी कोण करेल सांग ना.
नाही.
ए, लग्न झाल्यानंतर तू मला त्रास तर नाही देणार ना?
अजिबात त्रास नाही देणार.
नाहीतर मला रोजगार हमीच्या कामावर घेऊन जाशील.
नाही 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 नाही, असा फुलासारखा जपली तुला शोकेस मध्ये ठेवी. आणि त्याही पलीकडे जर वाटत असेल त्रास होऊ नये तर लग्नानंतरही तुला मी बहिणीसारखा ठेवीन.
बहिणीसारखा नको, बायकोसारखाच ठेव. हो, पण माझी एक अट आहे.
कोणची?
लग्न झाल्यानंतर तुला माझ्याच घरी येऊन राहावं लागणार.
तुझ्याच घरी काहून?
काय म्हणून काय विचारतोस रे?
हो माझा घर आहे ना.
तुझ्या घरी किती लोक आहेत, मग आपल्याला प्रेम करण्याला वेळ कुठे मिळणार?